नमस्कार युट्यूब फॅमिली. महाराष्ट्राचे एक राज्य एक नोंदणी हे धोरण नेमकं काय आहे, मालमत्ता नोंदणीसाठी कसे ठरेल फायदेशीर, हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महाराष्ट्र राज्य सरकारने एक मे रोजी एक राज्य एक नोंदणी योजना सुरू केली आहे. या योजनेमुळे नागरिकांना राज्यातील कोणत्याही सब रजिस्ट्रार कार्यालयात मालमत्ता कागदपत्रांची नोंदणी करण्याची परवानगी मिळणार आहे. विशेष म्हणजे ती मालमत्ता कुठेही असली तरी त्याची नोंदणी एकदाच होणार आहे. मालमत्ता नोंदणी प्रक्रिया ही नागरिकांसाठी अधिक अनुकूल आणि सोयीस्कर बनवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. या योजनेचा मालमत्तेच्या किमती आणि कर दरांवर परिणाम होणार नाही, मात्र मालमत्तेची खरेदी विक्री अधिक सुरळीत आणि सुरक्षित होऊ शकते. काय आहे हे धोरण नेमकं? तर आधीच्या नियमानुसार खरेदीदारांना मालमत्ता असलेल्या परिसरातील सब रजिस्ट्रार कार्यालयात त्यांच्या कागदपत्रांची नोंदणी करणे आवश्यक होते. म्हणजेच जर तुमची पुण्यात घर खरेदी केलं असेल तर तुम्ही संबंधित सब रजिस्ट्रार कार्यालयातच व्यवहाराची नोंदणी करू शकता. त्यामुळे कार्यालयातील वेळखाऊ गर्दी, प्रक्रियेत विलंब व लॉजिस्टिक या सगळ्याचीच गैरसोय होत असे. नवीन धोरणामुळे ठिकाणासंदर्भातील तसेच इतर अडचणीही दूर होतील. यापुढे तुम्ही पुणे, नागपूर किंवा नाशिकमध्ये मालमत्ता खरेदी करीत असाल तरी तुम्ही तुमच्या सोयीनुसार महाराष्ट्रातील कोणत्याही सब रजिस्ट्रार कार्यालयात मालमत्तेच्या कागदपत्रांची नोंदणी करू शकता. हा बदल सुरुवातीला मुंबईत करण्यात आला. त्यानंतर एक एप्रिल पासून त्याची पुणे आणि ठाण्यात अंमलबजावणी करण्यात आली. एकंदर पुण्यातील एकोणपन्नास आणि ठाण्यातील सत्तावीस कार्यालये आधीपासून या प्रणाली अंतर्गत कार्यरत आहेत. महाराष्ट्र सरकारने एक मे पर्यंत सर्व पाचशे एकोणीस सब रजिस्ट्रार कार्यालयांना समाविष्ट करून टप्प्याटप्प्याने राज्यव्यापी अंमलबजावणीची योजना तयार केली आहे. हे धोरण प्रामुख्याने मुंबई, पुणे व ठाणे यांसारख्या हजारो रिअल इस्टेट व्यवहार होणाऱ्या या शहरांमध्ये लक्षणीयरित्या सोयीस्कर ठरेल. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी याबाबत बोलताना सांगितले, या धोरणामुळे नोंदणी प्रक्रिया अधिक सुरळीत आणि सुलभ होईल. त्यामुळे वेळ वाचेल आणि लोकांसाठी कागदपत्रांचा त्रास कमी होईल. हे धोरण प्रामुख्याने अनिवासी भारतीय आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी उपयुक्त आहे. त्याशिवाय कायदेशीर क्षेत्रात काम करणारे व्यावसायिक आणि रिअल इस्टेट एजंट्सनाही याचा पुरेपूर फायदा होणार आहे. ते अधिक कार्यक्षमतेने व्यवहार करू शकतात. याचा नोंदणीच्या खर्चावर काय परिणाम होईल? तर नव्या धोरणामुळे नोंदणी प्रक्रियेत बदल झाला असला तरी त्याचा परिणाम नोंदणी शुल्क आणि किंवा मुद्रांक शुल्कावर होणार नाही. हे शुल्क मालमत्तेचा बाजारभाव आणि ती कुठे आहे यावर अवलंबून असल्याने शुल्कात कोणतीही वाढ किंवा घट होणार नाही. मात्र प्रवासाचा खर्च, कुरिअर मार्फत कागदपत्रे पाठवणे, असंख्य फेऱ्या किंवा कायदेशीर पाठपुराव्याबाबत विलंब अशा खर्चाची तसेच वेळेचीही बचत होणार आहे. तंत्रज्ञान किंवा कागदपत्रांमधील बदल काय असेल? तर नव्या धोरणामुळे मूलभूत कायदेशीर औपचारिकतेत बदल होणार नाहीत. खरेदीदार आणि विक्रेत्यांना आताही विक्री करार, भेट करार, भाडेपट्टा करार, सातबारा उतारे, उत्परिवर्तन नोंदी, कर पावत्या, पॅन व आधार कार्ड सारखे ओळखपत्र, पासपोर्ट आकाराचे छायाचित्र आणि मालमत्तेवर कोणतीही कायदेशीर देय बाब नाही याची खात्री करण्यासाठी एक प्रमाणपत्र यांसारखी मानक कागदपत्रे प्रदान करणे आवश्यक आहेत. इतर संबंधित प्रक्रियांसाठी तंत्रज्ञानामध्येही राज्य सरकार गुंतवणूक करत आहे. सरकारचे राष्ट्रीय माहिती विज्ञान केंद्र एन I C software प्रणालींचे आधुनिकीकरण करीत आहे. त्यामध्ये भौगोलिक माहिती, ड्रोन मॅपिंग यासारख्या तंत्रज्ञानात्मक बाबींचा समावेश आहे. त्यामुळे अधिक अचूक कागदपत्रे उपलब्ध होतील, कामाचा वेग वाढेल आणि फसवणुकीला आळा बसू शकतो. याचा रिअल इस्टेट क्षेत्राला काय फायदा? तर महाराष्ट्राने दोन हजार तेवीस मध्ये मुद्रांक शुल्कातून चाळीस कोटींपेक्षा जास्त उत्पन्न मिळवले. नोंदणी प्रक्रिया अधिक सोपी करून राज्यात रिअल इस्टेट क्षेत्राला चालना आणि गुंतवणूक वाढण्याची आशा राज्य सरकारला आहे. या धोरणाचे दीर्घकालीन फायदे आहेत, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. रिअल इस्टेट व्यवहारांचे लोकशाहीकरण आणि डिजिटलायझेशन करण्याच्या दिशेने हे एक मोठे पाऊल आहे. त्यामुळे अधिकाधिक लोक बाजारात प्रवेश करतील आणि मोठी गुंतवणूक होईल, असे मुंबईतील एका मालमत्ता सल्लागाराने सांगितले आहे.